श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता आपली आली दत्त जयंती. आपल्या दत्त जयंती असली म्हणजे दत्त जयंती आणि स्वामी पुण्यतिथी हे दोन जे उत्सव असते आपले खूप मोठ्या प्रमाणात असतात. आणि ह्या उत्सवामध्ये आपला असतो सप्ताह, दत्त जयंती सप्ताह म्हणजे गुरुचरित्र पारायण. आणि सगळ्याच केंद्रांमध्ये म्हणजेच बऱ्याच केंद्रामध्ये अखंड नाम जप यज्ञ असतं. आणि म्हणजेच अखंड नाम जप यज्ञ म्हणजे अखंड नामस्मरण चालू असतं, माळ जप चालू असते, श्री स्वामी समर्थ मंत्राची माळ जप चालू असते. एकदा माळ हातात घेतली, ज्या दिवशी सप्ताह सुरू होतो त्या दिवशी 8च्या आरतीनंतर जी माळ हातात घेतली की डायरेक्ट ती 7व्या 8व्या दिवशी जेव्हा आपल्या पारायणाची सांगत असते, याची सप्ताहाची सांगत असते, त्याच वेळेला ती खाली ठेवल्या जाते. ती माळ अशी खाली ठेवल्या जात नाही. 7 दिवस रात्रंदिवस अखंड नाम जप चालू असतं. आणि त्यानंतर स्वामी चरित्र वाचन चालू असतं केंद्रांमध्ये, तर तसेच आपल्या वीणावादन चालू असतं, असं त्याला अखंड नाम जप म्हणतात, तर ते चालू असतं. त्यानंतर यज्ञ वगैरे असतो, प्रत्येक दिवशी वेगळा वेगळा यज्ञ असतो. त्यानंतर गुरुचरित्र पारायण असतं. आपल्याला सर्वांना गुरुचरित्राची आतुरता असते, सर्वांना ते गुरुचरित्र म्हटलं की खूप आनंद होतो. सप्ताह म्हटलं की आपल्याला गुरुचरित्र वाचायला मिळणार, ह्या याच्यात खूप आपण आनंदित असतो. आता गुरुचरित्र कसं करायचं आहे ते आपण बघणार आहे. आता आपल्याला युट्यूब हे गुरुचरित्र पारायण कसं करायचं तर हे बघू. आता आपल्या सर्वांकडे हा ग्रंथ आहे गुरुचरित्र पारायणाचा. आता मला बरेच जण म्हणतात की ताई आमच्याकडे बाहेरचं गुरुचरित्र आहे, वाचू का? आता हे एक सांगा, मला माहित नाही तुमच्याकडे आता बाहेरचं गुरुचरित्र आहे तर तो कोणता आहे, काय आहे, बरोबर आहे ना? आता मी बघितल्याशिवाय कसं काय सांगणार ना की हा ताई हा ग्रंथ आहे, हा चालेल, हा वाचा तुम्ही, असं मी नाही सांगू शकत, कारण की मी बघितलेलाच नाहीये, तर मग मी काय सांगणार ना. आता हा ग्रंथ मी बघितलेला आहे, वाचलेला आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगू शकते की वाचा. आणि याच्यानंतर पण बरेच वेळा काय होतं, पूर्वीचे लोक म्हणायचे की गुरुचरित्र महिलांनी वाचू नये, तर त्याच्या मागचं कारण होतं की त्याच्यामध्ये एक काही ओवी अशा होत्या की त्या ओवी महिलांच्या कानावर पडू नये आणि त्याच्यामुळे एक ऊर्जा आणि उष्णता वाढायची आणि काही एक म्हणजे शरीरात बदल घडायचे आपले काही त्या ओवींचे उच्चार झाल्यामुळे, तर म्हणून पूर्वीचे लोक म्हणायचे. आणि आता आपल्याला सर्वांना माहिती आहे महिलांना तर कसं आहे, पिरियड्स आहे, मासिक पाळी आहे, प्रजननची महिलांकडे ती क्रिया आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यात थोडासा बदल व्हायचा आणि त्याच्यात थोडेसे मग त्रास व्हायचा महिलांना. म्हणून पूर्वीचे लोक सांगायचे की महिलांनी गुरुचरित्र वाचायचं नाही. आणि दुसरी गोष्ट एक कारण होतं की ते पहिले कसं होतं की अखंड बसत होते, म्हणजे एकदम, आणि खूप वेळ बसल्यामुळे पण उष्णता वाढते आणि त्यामुळे पण महिलांना त्रास व्हायचा. तर म्हणून असे काही कारण होते, शारीरिक कारण होते, त्याचे काही असं आध्यात्मिक किंवा असं काही नव्हतं.
शारीरिक कारण होते ते म्हणून सांगायचे. तर पण त्यातल्या त्यात आता आपल्या केंद्राने काय केलेलं आहे, ज्या ओवीवर जास्त उष्णता, ज्या ओवींमुळे जास्त उष्णता मिळते, म्हणजे ओवींचं कसं असते वाक्यावर असतं, तर त्याच्यामुळे जे काही त्रास होणार होता आपल्या शरीरावर, तर अशा ओवी त्या कट केलेल्या आहे. त्यामुळे आपल्याला हा ग्रंथ महिलांना बिंदास वाचू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आपण नक्की वाचा. आता आपल्याला सांगते हा ग्रंथ कसा वाचायचा, तर याच्यात तर सर्व दिलेलंच आहे, आपण घेतलेला असेल तर सर्व दिलेलंच आहे. त्यानंतर आपल्याला सांगते हा ग्रंथ आहे 53 अध्यायाचा. सगळे ग्रंथ 53 अध्यायाचे असतात, परंतु या ग्रंथाचे आता आपल्याला जितके आपण जास्त पारायण करू ना, तर त्याचे तितके आपण जितके पारायण जास्त करू तितके आपल्याला ऊर्जा मिळते. आणि आपल्या घरातले बघा फलश्रुती काय काय असते, प्रत्येक अध्यायाची वेगळी असते. याच्यामुळे आपल्याला करणी बाधा असेल, जारण मारण तारण काय जे काही करणी बाधेतला जोही प्रकार असेल तोही निघून जातो. हे पारायण जर केलं आपण 7 पारायण केले तर त्या प्रत्येक महिन्याला एक करा, तुम्हाला जसं वाटेल तसं. त्यानंतर आपण जेव्हा बरेच जण नारायण नागबली करता बघा, नारायण नागबली केलं की त्यांना असं वाटतं विधी संपला, आपल्याला आता नारायण नागबली केली पूर्ण आपला पितृदोष गेला, पण तसं नसतं. नारायण नागबली केल्यानंतर सुद्धा आपल्याला या गुरुचरित्राचे 7 पारायण करावं लागतं, तेव्हा तो विधी पूर्ण होत असतो आणि तेव्हा आपला पूर्ण पितृदोष जात असतो. तर ते केलं तरच आपले पूर्ण जातो पितृदोष. म्हणजे आपल्या घरात आपण कोणी का होत नाही, एकाने किंवा सगळ्यांनी मिळून केलं, समजा आईने एक महिन्यात केलं, मुलाने एक महिन्यात केलं, तिच्या मुलीने दुसऱ्या महिन्यात केलं, का 8 दिवसांनी केलं, असं केलं घरातल्या प्रत्येकाने जरी सगळ्यांनी मिळून जरी केलं तरी पण चालतं, पण ते करावं लागतं नारायण नागबली केल्यानंतर. तर असं आपल्या ह्या गुरुचरित्राचं विशेष आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला करणी बाधा असेल, गुरुचा हे असेल, गुरुचा काही कोप असेल तो सुद्धा ह्या गुरुचरित्र पारायणाने जातो. कारण की कसं असतं बघा, आपल्याला सगळ्यांना असं असतं का आपला गुरु तोच आपल्याला सगळ्यात श्रेष्ठ वाटतो, आणि दुसरं जे एखादा कोणी दुसरे गुरु केलं ना की आपण त्यांना नाव ठेवतो, तर ह्याचा गुरुचा दोष लागतो, गुरुचा कोप लागतो. आणि देवांपेक्षाही गुरुदोष हा खूप मोठा असतो. म्हणून आपण ऐकलेले असेल ही ओवी, आई वडील चिडले तरी गुरु तारेल, देव चिडला तरी गुरु तारेल. म्हणजेच म्हणताना आई वडील कोपले तरी गुरु तारतो आणि देव कोपला तरी गुरु तारतो, पण गुरु कोपल्यावर कोणीच तारत नाही. तर त्याच्यासाठी हा ग्रंथ आहे, तर हा ग्रंथ आपण वाचू शकतो त्याच्या प्रायश्चित्त म्हणून. परंतु आपण शक्यतो गुरुचे कोणत्याही गुरुची निंदा करायची नाही, ज्याचा त्याचा गुरु त्याचा त्याला आवडतो, आपण करायचे नाही. आता दत्त महाराजांनी 24 गुरु केले, त्याची एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे मी दत्त महाराजांचे 24 गुरुचे. तर आपल्याला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं की हे पारायण जवळ नाही, त्यांनी आपल्या जवळच्या सॉरी आपल्या जवळचे मंदिर वगैरे असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामीचा मठ असेल, तिथं होत असेल तर तिथं जा, नसेल तर आपल्या घरी करा. आपल्या घरी सुद्धा कसं करायचं हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि तसंच मी त्याची एक सेपरेट व्हिडिओ पण टाकणार आहे कसं करायचं आहे ते. तर आता आपल्याला फक्त एवढंच.
आपल्या घरी करताना आपल्याला एक अगोदरच सांगते फक्त 4 कुत्र्याला एक गायला आपण नक्की नैवेद्य द्यायचा म्हणजे, आणि स्वामींना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ही सेवा पहिले सेवा रुजू करायची. स्वामींना विनंती करायची की स्वामी माझ्याकडनं 7 दिवस अखंड करून घ्या, विघ्न येऊ देऊ नका. असं तुम्ही म्हटलं ना तर तुम्हाला कधीच पारायण काळामध्ये काही विघ्न येत नाही. परंतु तुम्ही जर करत राहिले, काय करताय काहीच बोलले नाही स्वामींना तर ते मग तुम्हाला येईल. म्हणून स्वामी राखण करता, मग स्वामी आपलं विघ्न अडचणी टाळतात तोपर्यंत वाचन होईपर्यंत, कारण की आपण स्वामींना विनंती केलेली असते. म्हणून ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आणि आपण आपल्या घरी सुद्धा वाचू शकता, केंद्रात सुद्धा वाचू शकता आणि कधीही वाचू शकतात. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे मला सांगायचं होतं की हे केंद्रातलं गुरुचरित्र पारायण आपण का वाचू शकतो, की आपण महिलांनी केंद्रातलं गुरुचरित्र पारायण आपण महिलांनी वाचू शकतो, बाहेरचे गुरुचरित्र पारायण वाचू शकत नाही असं पूर्वीचे लोक म्हणायचे, म्हणून आपण ते म्हणतोय. तर का म्हणत नव्हते, का वाचू देत नव्हते, तर त्याच्या मागचं कारण आपल्याला आजच्या व्हिडिओत समजलं असेल. म्हणून आपण हा गुरुचरित्र ग्रंथ बिंदास वाचा केंद्रातला, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याचे आपल्याला रिझल्ट पण खूप आहे, खूप जबरदस्त रिझल्ट आहे, खूप अनुभव आहे, आम्ही घेतलेले आहे आणि आम्ही इतरांना सुद्धा घेताना बघितलेले आहे. म्हणून आपण सुद्धा कुठल्याही प्रश्नावर असेल तर आपण गुरुचरित्र पारायण अवश्य करा. महिन्यातून एकदा करा, त्यानंतर तुम्ही वाटलं तर 8-15 दिवसातून एकदा करा, आपल्याला जसे जमेल तसे 7 पारायण करा. कितीही मोठा प्रश्न असेल, कितीही मोठा प्रश्न असेल, 7 पारायणामध्ये तो गेला म्हणजे गेलाच असतो. तर ही अशी आपली दत्त महाराजांची ही लीला आहे आणि ह्या लीला आपल्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये दत्त महाराजांच्याच लीला सांगितलेल्या आहे आणि ह्याच लीला आपल्याला आपल्या मुखातून वदवायच्या आहेत, त्यालाच आपण गुरुचरित्र म्हणतो. आणि हा गुरुचरित्र म्हणजे वेदातला 5वा वेद आहे. आता वेदातला 5वा वेद का म्हणतात की कारण की हा ज्ञानाचा खजाना आहे, म्हणून आपल्याला वेदातला 5वा वेद म्हणावा लागतो. त्याला इतके त्याच्यामध्ये ज्ञान आहे आणि त्याच्यात ऊर्जा आहे, त्याच्यात शक्ती पण आहे. तुम्ही जेवढी त्याचे अंतःकरणाने वाचन कराल तेवढे तुम्हाला रिझल्ट लवकर येतील. तर म्हणून आपण ह्या ग्रंथाचे बिनधास्त वाचन करा, नो टेन्शन. काही कोणी काही म्हटलं तरी गुरुचरित्र महिला वाचू शकत नाही म्हटलं तरी तुम्ही बिनधास्त सांगा, हा ग्रंथ मी वाचते, काही होत नाही मला, तुम्ही पण वाचा. उलट आपले कामच होतील आणि सगळं आपलं व्यवस्थितच होईल, त्याच्यातून आपलं नुकसान काहीच होणार नाही. फक्त आपल्याला एक करायचं आहे की आपण जे करतो आहे ते आपण चांगल्या भावनाने करा, म्हणजे तुम्हाला सगळं त्याचं चांगलं मिळेल. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं महिलांनी हे गुरुचरित्र का वाचावं. तर बस आज इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.